हाय, बरेच मैत्रिणी म्हटल्या तुम्ही मटका गळ्याला कसा आकार देताय, तर पहा आता या ब्लाऊजची उंची आहे 13.5 अधिक 1 14.5 आणि घडी घेतली आहे मी 11 इंच आणि या लेडीजचा गळा आहे 10.5 इंच. तर इथं आपण पहा 2.5 इंचचं माप टाकलंय आणि इथे बी 2.5 इंच. तर आपण इथे रेष मारून घेऊ आधी सुरुवातीला, अशी रेष मारून घ्यायची 10.5 अडीचचा चौकोन. आणि त्यानंतर इथून खाली आपल्याला 3.5 इंच घ्यायचं, कारण इथे अर्धा पाव इंच आपला हा शिवून जातो, म्हणून शक्यतो 3.5 इंचावर खून करायची. आणि इथून पहा असं सेप द्यायचा असा, हे पहा, म्हणजे हा एकदम परफेक्ट गळा येतो आणि आकार पण छान बसतो. आणि इथं थोडंसं पाव इंच असं थोडंसं अर्धा एक रेष आत यायचं आणि परत इकडं बाहेर यायचं, म्हणजे हा सेप छान येतो. कसा वाटला तुम्हाला माझा मटक्या गळ्याचा आकार? Thank you.